Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
पण आज संकटात खऱ्या अर्थाने विशाळगड आहे. ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे ते कोणी खपवून घेऊ शकत नाही. मी तर एक शिवभक्त आहे आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी मला जाण्यासाठी कोणी थांबू शकत नाही आहे. कुठल्याही शुभ कार्याला जायचं असते किंवा कुठल्याही मोहिमेला जायचं असते त्यावेळी अंबाबाईचं, भवानी देवीचं दर्शन घेतल्यावरच आम्ही पुढं जातो. शिवाजी महाराजसुद्धा ज्यावेळी सिद्धी जोहरचा वेढा होता पन्हाळ्याला आणि शिवाजी महाराज संकटात होते आणि तिथून सुटका करून विशाळगडला पोचले आणि म्हणूनच पावनखिंड संग्राम दिन हा 13 जुलै हा साजरा केला जातो. पण आज संकटात खऱ्या अर्थाने विशाळगड आहे. विशाळगडावर ज्या किल्ल्यांनी शिवाजी महाराजांना संरक्षण केलं, ज्या विशाळगडांनी स्वराज्याचं संरक्षण केलं, ज्या विशाळगडावर संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, करवीरच्या संस्थापक तारा राणींची राजधानी होती, अशा ठिकाणी ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे ते कोणी खपवून घेऊ शकत नाही. आणि हे औचित्य साधून आम्ही सर्व शिवभक्त किल्ला विशाळगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जातो.
वरिष्ठ पातळीवरून का
पण त्या ठिकाणी वरिष्ठ पोलिसांची फौज देखील ठिकठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. कसं हे जाणार आहे?
बंदी आदेश सुद्धा जिल्ह्यामध्ये लागू करण्यात
रोखण्याचा जर प्रयत्न त्या ठिकाणी
नाही,
आला.
झाला
प्रशासनाच्या भूमिकेकडे कसं?
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना जे काही करायचं आहे. मी तर एक शिवभक्त आहे आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी मला जाण्यासाठी कोणी थांबू शकत नाही आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून पूर्वीसुद्धा गेलो आणि आजही निघालो आहे, इतकाच फरक आहे.
काल तुम्ही म्हणाला होतात सायंकाळी की अजूनही वेळ गेलेला नाही, वरिष्ठ पातळीवरून माझ्याशी संपर्क केला जावा. तसं काय संपर्क झालेला आहे कुणाचा किंवा काय काय?
माझ्याकडं कोणी संपर्क साधला नाही आहे. हां, तो त्यांचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न इतकाच आहे की अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे आहे विशाळगडचं. ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं आणि शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आमची जाण्याची ही जबाबदारी आहे.
फक्त
तर एवढ्या
हजारो
अभिवादन
मोठ्या प्रमाणात
शिवभक्त आहेत,
कायदा व सुव्यवस्थेचा कारण देऊन गुन्हा देखील आपल्यावर दाखल होऊ शकतो.
शिवभक्त आक्रमक आहेत.
नाही, गुन्हा नोंद झाला तर मला अभिमान आहे, मला अभिमान आहे गुन्हा जर माझ्या नोंद झाला तर, पहिला गुन्हा जीवनातला. हां, पण जबाबदारी ही प्रशासनाची आहे.
फक्त
हजारो शिवभक्त
राजे, खरं तर
अभिवादन असेल की
आहेत, आज हजारो
शिवभक्त जे आहेत ते आक्रमक आहेत.
अतिक्रमण मुक्तीची सुरुवात होईल?
शिवभक्त आहेत, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना काय आव्हान, कारण आक्रमक शिवभक्त झाल्याचं पाहायला मिळतं.
सगळे शिवभक्त विशाळगडवर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन अभिवादन करायला निघाले.